नाशिकमधील मुंबई नाका येथील सावित्रीबाई फुले चौकात नामदार छगनराव भुजबळ यांच्या संकल्पनेतून उभारण्यात येत असलेल्या क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले व ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या स्मारकाचा लोकार्पण सोहळा शनिवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजता पार पडत आहे. स्मारकातील क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले व ज्ञानज्योती सावित्रीमाई फुले यांच्या अर्धाकृती ब्रांज धातूच्या शिल्पांचे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या शुभ हस्ते लोकार्पण करण्यात येणार आहे. याप्रसंगी उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, पालकमंत्री दादाजी भुसे, ग्रामविकास व पर्यटन मंत्री गिरीशजी महाजन, विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. मुंबई नाका येथील सावित्रीबाई फुले चौकात स्मारक उभारण्याची अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेची अनेक वर्षांची मागणी आणि पाठपुराव्यानंतर नाशिक महानगरपालिकेकडून अर्थसंकल्पात या स्मारकासाठी तरतूद करण्यात आली आहे. स्मारकाच्या मंजुरीनंतर मुंबई नाका परिसरात वाहतुकीस कोणताही अडथळा निर्माण होणार नाही या दृष्टीने प्रकल्पाचे संकल्पचित्र बनवण्यात आले. या स्मारकाचे काम सुरू असताना नामदार छगनराव भुजबळ व समीर भुजबळ यांनी वेळोवेळी पाहणी करत काम दर्जेदार होण्याबाबत दक्षता घेतली. असे हे स्मारक क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले आणि ज्ञानज्योती सावित्रीमाई फुले यांच्या थोर कार्याची आठवण करून देण्याबरोबरच आपल्या नाशिक नगरीच्या सौंदर्यात देखील मोलाची भर घालणार आहेत. या सोहळ्यास आजी माजी लोकप्रतिनिधी, मान्यवर व विविध पक्ष व सामाजिक संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत. म्हणूनच या सोहळ्यास उपस्थित राहण्यासाठी सिन्नरमधून अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे तालुका अध्यक्ष राजेंद्र जगझाप यांच्या नेतृत्वाखाली सुमारे पंच्याऐंशी वाहनातून शेकडो समता सैनिक शहरातील शासकीय विभागगृह येथून नाशिककडे रवाना झाले. याप्रसंगी समता परिषदेचे शहराध्यक्ष विशाल चव्हाण, राजेंद्र भगत, दत्ता गोळेसर, नामदेव लोणारे, अनिल सरवार, योगेश लोखंडे, आकाश विश्वकर्मा, मनोज महात्मे, अनिल सरवार, भारत पवार, मच्छिंद्र पवार, विजय पवार, भारत गिरी, आशिष फुलसुंदर, संदीप लोंढे, सोमनाथ लोखंडे, दीपक लोणारे, ज्ञानेश्वर लोणारे, राजेंद्र माळी आदींसह शेकडो महिला पुरुष समता सैनिक उपस्थित होते. एस सी एन न्यूजसाठी समाधान आव्हाड.
नाशिक येथील मुंबई नाका या ठिकाणी आपल्या देशाचे नेते आदरणीय भुजबळ साहेब यांच्या प्रयत्नातून माजी खासदार समीरभाऊ भुजबळ आणि दिलीप अण्णा खैरे यांच्या विशेष प्रयत्नातून क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांचा ब्राह्मण धातूचा अर्धाकृती अर्धाकृती पुतळ्याचं लोकार्पण अनावरण सोहळा नाशिक येथे होणार आहे. या सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी आदरणीय भुजबळ साहेब असणार असून या कार्यक्रमासाठी या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, त्याचप्रमाणे अजितदादा पवार आणि इतर मान्यवर उपस्थित राहणार आहेत. सिन्नर येथून या कार्यक्रमासाठी आम्ही जवळपास चौऱ्याऐंशी वाहनामधून हे सगळे कार्यकर्ते या कार्यक्रमासाठी इथून रवाना होत आहोत. आणि अतिशय आनंदाची अशी गोष्ट आहे की क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले आणि ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याचा हा असा भव्य दिव्य जो कार्यक्रम होत आहे, हा कार्यक्रम नेत्रदीपक कार्यक्रम आपल्या डोळ्यात साठवण्यासाठी आम्ही सर्वजण सिन्नर येथून नाशिकला या कार्यक्रमासाठी रवाना होत आहोत. पुन्हा एकदा या देशाचे नेते आदरणीय भुजबळ साहेब, माजी खासदार समीरभाऊ भुजबळ आणि दिलीप अण्णा खैरे या सर्वांचं आमच्या सिन्नर तालुका अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदे वतीने यांचं खूप खूप अभिनंदन आणि धन्यवाद.
आपल्या देशाचे नेते आदरणीय भुजबळ साहेब यांच्या संकल्पनेतून मुंबई नाका नाशिक येथे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांचा अर्धाकृती पुतळ्याचं अनावरण सोहळा आज नाशिक येथे होत आहे. अतिशय अविस्मरणीय असा क्षण आहे आणि अतिशय सुंदर असं स्मारक या निमित्ताने उभे आहे. आणि या सगळ्या दिमाखदार सोहळ्यासाठी आम्ही सिन्नरहून हजारो लोक आम्ही या कार्यक्रमासाठी जात आहोत. आणि माझी सगळ्या सगळ्या सिन्नरकरांना विनंती आहे की तुम्ही या ऐतिहासिक घटनेचे साक्षीदार होण्यासाठी आपण सगळ्यांनी नाशिक येथे जा यायचे आहे, ही सगळ्यांना विनंती करतो. जय ज्योती, जय क्रांती.
नाशिकमध्ये बॉम्बे नाके मुंबई नाक्यावर जो अर्धाकृती पुतळा, म्हणजे तो फक्त म्हणायला अर्धाकृती आहे पण पंधरा सोळा फुटापर्यंत त्याची उंची आहे, असा एकदम भूतन भविष्य कार्यक्रमाचं नियोजन भुजबळ साहेबांनी नाशिकमध्ये ठेवलेलं आहे. आणि स्वतः भुजबळ साहेब प्रकृती खराब असतानाही दवाखान्यातून स्पेशल वेळ काढून त्या कार्यक्रमासाठी येणार आहे फक्त, आणि तो कार्यक्रम करून परत दवाखान्यात साहेब ॲडमिट होणार आहे. म्हणजे एवढा उत्साह त्या नेत्यामध्ये आहे, तर तेवढाच उत्साह आज सिन्नरमध्ये पण दिसून येतो. पंच्याऐंशी ते नव्वद गाड्या सिन्नरमधून या कार्यक्रमासाठी रवाना होत आहेत आणि हजारोच्या संख्येने लोक तिथं उपस्थित राहणार आहेत. तर बाकीच्यांनी पण या सोहळ्यासाठी उपस्थित राहावं आणि या सोहळ्याची जो दृश्य आहे ते आपल्या डोळ्यामध्ये सामील करावं अशी सर्वांना विनंती. आणि स कार्यक्रमाचं जे नियोजन आहे ते साहेब सिन्नरमधून जगजाप साहेब, बाकीचे बाकीचे सर्व तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष, बाकीचे उपशहर अध्यक्ष यांनी सर्वांनी या कार्यक्रमाचं एकदम व्यवस्थित नियोजन केलं आहे आणि सिन्नरमधून एकदम व्यवस्थितपणे गाड्यांचं रवाना होत आहे.
आमच्या प्रेरणास्थान आदरणीय भुजबळ साहेब, त्याचप्रमाणे समीरभाऊ, आदरणीय दिलीप अण्णा खैरे यांच्या संकल्पनेतून नाशिक शहरात मुंबई नाका येथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले त्याचप्रमाणे महात्मा ज्योतिबा फुले यांच्या अर्धकृती पुतळ्याच्या या नियोजनाच्या प्रसंगी सिन्नर तालुक्यातून जवळजवळ पंच्याहत्तर ते शंभरच्या आसपास वाहने या ठिकाणी रेस्ट हाऊसवरून रवाना होत आहे आणि इतरही अनेक मान्यवर पदाधिकारी या ठिकाणी तालुक्यातून ज्याच्या त्याच्या परीने या ठिकाणी परा रवाना होत आहे. या सोहळ्यासाठी फक्त राष्ट्रवादी किंवा समता परिषद नसून या ठिकाणी सर्वपक्षीय हा कार्यक्रम आहे. या महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती ज्योतिबा फुले क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या विचारांना जे जे समर्थक या ठिकाणी मानतात त्या सर्वांनी या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित होणार आहेत. सर्वपक्षीय असा हा कार्यक्रम आहे. कुठलाही राजकीय कार्यक्रम हा नसून सर्वपक्षीय हा कार्यक्रम या ठिकाणी आहे. त्यांनी जे विचार या देशाला दिले, जे शिक्षणाचे विचार, त्याप्रमाणे सर्व धर्म समभाव आणि समता समता समतेचे विचार या ठिकाणी जे महात्मा फुलेंनी आणि सावित्रीबाई फुलेंनी दिले त्या विचारांना प्रेरित होऊन या ठिकाणी सर्वपक्षीय कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. सर्व कार्यकर्ते या ठिकाणी या नियोजनातून रवाना होत आहे. अतिशय भव्यदिव्य असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. सर्वांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित व्हावं अशी अखिल भारतीय समता परिषद आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो.
आज खऱ्या अर्थाने नाशिककर आणि नाशिक जिल्ह्याचं खऱ्या अर्थाने आज स्वप्न पूर्ण होत आहे. माननीय नामदार भुजबळ साहेब यांच्या संकल्पनेतून आज महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचा एकदम आकर्षक पुतळा हा शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी आज त्याचं उद्घाटन होत आहे. याचा सर्व समता सैनिक आणि सर्व ओबीसी सेल या सर्वांना आज त्याचा आनंद होत आहे आणि नाशिकच्या वैभवात फार आज मोठी भर पडलेली आहे, याचासुद्धा सर्वांना आज आनंद होत आहे.
सर्व समाज समता सैनिक आज महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या अर्धाकृती पुतळ्याचं अनावरण करण्याचा जो कार्यक्रम नाशिक येथे आयोजित केलेला आहे, त्याचं सर्वस्वी श्रेय आदरणीय भुजबळ साहेब याच्या माध्यमातून सर्व ओबीसी समाज एकत्रित करण्याचं आणि त्यांचे हात बळकट करण्याचं आपण काम केलं पाहिजे आणि इथून पुढेही सर्वांनी एकत्र येऊन समता परिषद आणि सर्व ओबीसी बांधव एकत्रित काम केलं पाहिजे, ही काळाची गरज आहे, अशी मी आपणा सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.